नमस्कार, माझं नाव संकेत महेंद्र खरनारे. आमच्या लग्नाला 11 वर्ष झाले. आम्ही नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण आम्हाला काही यश मिळत नव्हते. त्यानंतर आम्हाला कळालं प्रोजेनेसिस सेंटर जे नाशिकमधलं, तिथे आम्ही आलो आणि ट्रीटमेंट घेतली. तर आज आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला आहे. पहिल्याच 6 महिने आम्ही ट्रीटमेंट घेऊन फर्स्ट सायकलमध्येच आम्हाला रिझल्ट मिळाला. आणि प्रोजेनिस सेंटरबद्दल सांगायचं तर इथला स्टाफ आणि डॉक्टर सर्व केअरिंग आणि एकदम वे ऑफ ट्रीटमेंट एकदम व्यवस्थित असल्यामुळे आम्हाला आज आमचं जे ड्रीम्स कम ट्रू, आमचं एक स्वप्न पूर्ण झालं. त्याबद्दल प्रोजेनिस सेंटरचे खूप खूप आभार.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा संकेत खरनारे. गेली 6 महिने आम्ही प्रोजेनेसिस सेंटरमध्ये ट्रीटमेंट घेत आहोत. या अगोदर आम्ही गेली 11 वर्ष आम्ही नाशिकमध्ये ऑलमोस्ट सगळेच हॉस्पिटल आम्ही ट्राय केले, पण आम्हाला अपेक्षित असा निकाल काही रिझल्ट काही आम्हाला मिळालेला नाही. पण प्रोजेनेसिसला आल्यानंतर त्यांची एकूण एक डीप स्टडी पाहता आणि पूर्ण विविध टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रत्येक गोष्टीचं म्हणजे निदान करून योग्य उपचार कसे मिळतील या बाबतीत डॉक्टरांचा असलेला अभ्यास खरंच खूप कौतुकास्पद आहे इथे. आणि शिवाय मॅडमचा अभ्यास आणि इथला स्टाफसुद्धा खूप केअरिंग आहे आणि त्याचंच एक फलित म्हणजे आज आम्ही आपणा सगळ्यांसमोर गुड न्यूज शेअर करत आहोत आणि याबद्दल खरंच प्रोजेनेसिसचे खूप आभार.
मळगावकर सरांचे पण आभार.
हो, मळगावकर सरांचे पण खूप विशेष आभार, कारण एवढ्या ट्रीटमेंटमधून गेल्यानंतर एक जे मानसिक समाधान जे आहे ते आम्हाला आज लाभलेलं आहे आणि त्याबद्दल खरंच संपूर्ण प्रोजेनेसिस टीमचे आम्ही संपूर्ण खरनारे परिवारातर्फे विशेष आभार मानतो.
आभारी आहोत.
धन्यवाद.
Thank you.